हॅलो नमस्कार, Revathi रेसिपीमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. पाऊस सुरू झालेला आहे आणि पाऊस सुरू झाला की सगळ्यांच्याच डोळ्यासमोर कांदा भजी आणि गरम गरम आलं घातलेला चहा येतोच. आणि आपण सगळेच पाऊस सुरू झाला की नेहमीच बनवतो. तर मीही आज कांदा भजीची रेसिपी टाकलेली आहे. तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. अगदी सोप्या पद्धतीमध्ये दाखवलेले आहेत अगदी कुरकुरीत खेकडा कांदा भजी. इथे कांदा घेतलेला आहे. कांदा छान असा आहे ना उभा पातळ असा चिरून घेतलेला आहे आणि जेवढा शक्य होईल ना तेवढा पातळ कांदा चिरून घ्यायचा. बघू शकता एकसारखा पातळ असा कांदा चिरून घेतलेला आहे. आता इथे मी बेसन पीठ घेतलेलं आहे. दोन मोठ्या वाट्या बेसन पीठ आहे. त्याच्यातलं आहे ना मी अर्धच बेसन पीठ टाकणार आहे आणि आपल्याला जास्त बेसन पिठाचा पण वापर नाही करायचा. अर्ध बेसन पीठ टाकलेलं आहे. आता चवीनुसार मीठ टाकूयात, हळद टाकूयात पाव चमच, चटणी टाकलेली आहे. आपल्याला जेवढं तिखट हवं आहे तेवढं. तुम्ही मिरचीही टाकू शकता, पण लहान मुलं खाणार आहेत त्याच्यामुळे मी फक्त चटणी टाकलेली आहे. आणि ओवा घेतलेला आहे अर्धा चमच आणि तो हातावरती असा आहे ना चोळून टाकायचा, म्हणजे त्याचा छान असा फ्लेवर उतरतो. आता इथे मी आहे ना आपलं तडक्याचं जे भांडं असतं ना ते घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये दोन पळी तेल टाकलेलं आहे. तेल छान असं कडक गरम करून घ्यायचं आणि ते आपण आहे ना आपल्या ह्या मिश्रणामध्ये ना टाकायचं. म्हणजे आपले भजी आहेत ना खूप छान होतात, एकदम कुरकुरीत होतात. आणि बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर टाकायची आणि ना चमचने अगोदर आपण आहे ना हलवून घेऊयात व्यवस्थित. हे पीठ थोडंसं थंड झालं, तेल गरम टाकलेलं आहे त्याच्यामुळे पीठ थोडं थंड झालं की आपण आहे ना हाताने छान असं हे ना मिक्स करून घ्यायचं. बघू शकता पाणी ना अजिबात ह्याच्यामध्ये मी पाणी वापरलेलं नाही आत्ता तरी. त्याच्यामध्ये ना अजून छान असं मिक्स करून घेऊयात. मी दोन ते तीन चमच बेसन पीठ टाकणार आहे. तीन चमच बेसन पीठ टाकलेले बघू शकता. आणि अगदी एक दीड चमच पाणी टाकणार आहे, बघू शकता. कारण आपल्या पान कांद्याला आहे ना पाणी सुटतं, मिठामुळे सुद्धा पाणी सुटतं, त्याच्यामुळे पाणी जास्त टाकायचं नाही. अगदी नाही टाकलं तरी चालते. मी दो दीड चमच पाणी घेतलेलं आहे आणि छान असं आपलं आहे ना भजीचं पीठ आहे ना मळून घेतलेलं आहे, बघू शकता.
आता इथे आहे ना कढईमध्ये तेल गरम झालेलं आहे, ते आपण चेक करूयात. थोडंसं असं आहे ना भजीचं आपण टाकून बघूयात. तेल छान गरम झालं आहे. आता छान असे आहेत ना छोटे छोटे आहेत ना आपण भजी तेलामध्ये आहेत ना सोडून घेऊयात. सावकाश असे आपण तेलामध्ये भजी आपले आहेत ना सोडून घ्यायचे. पाहू शकता अगदी सोप्या पद्धतीमध्ये झटपट असे आणि एकदम कुरकुरीत असे होतात आपले कांदा भजी. आणि चमचने ना छान असे आपण हलवून घेऊयात. बघू शकता छान भजी आपले. आणि भजी तळताना आहे ना गॅस आपला आहे ना फास्टच ठेवायचा. आणि भजी टाकले एक दोन मिनिट झाले की गॅस जरा मीडियम ठेवायचा आणि भजी आपले छान असे तळून घ्यायचे. फास्ट गॅसवरती पण वरून फक्त कलर येतो आणि आतमधून तसेच कच्चे राहतात, त्याच्यामुळे अगोदर भजी टाकताना फास्ट गॅस ठेवायचा आणि नंतर मीडियम करायचा. बघू शकता ह्या कलरपर्यंत आहे ना आपण छान असे भजी ना तळून घेतलेले आहेत. आता दुसरे भजी आपण आहे ना तेलामध्ये सोडूयात. अगदी छोटे छोटे टाकायचे, जास्त मोठेही नाही बनवायचे. छान असे आहेत ना भाजून घेऊयात. बघू शकता किती सुंदर असे दिसत आहेत आणि खायलाही तेवढेच सुंदर झालेले आहेत. आणि पाऊस सुरू असेल तर भजी आपल्याला सगळ्यांनाच आवडतात. आणि बाहेर हॉटेलमधून आणण्यापेक्षा घरीच ह्या पद्धतीने करून बघा, खूप सुंदर होतात. आणि ह्या पद्धतीने ना मी सगळे भजी आहेत ना तळून घेतलेले आहेत. आता हिरवी मिरची घेतलेली आहे. मिरची ना मध्ये अशी चिरून घेतलेली आहे. मिरची जर बिना चिरता जर तुम्ही तेलात टाकली तर तेलात ती फुटते, मग तेल अंगावर उडल्यानंतर भाजल, त्याच्यामुळे मध्ये ना मिरची अशी चिरून घ्यायची. आणि आपला झारा जो आहे ना तो तेलामध्ये ठेवलेला आहे, त्याच्यामध्येच मिरची टाकायची आणि छान अशी ना मिरची आपण तळून घेणार आहे. मिरची छान अशी तळली की एका डिशमध्ये काढून घ्यायची आणि वरून मीठ टाकायचं. बघू शकता तर तयार आहेत आपले कांदा भजी.
मम्मा.
तयार आहेत आपले कांदा भजी आणि गरम गरम मस्त आलं घातलेला चहा. तर व्हिडिओ कसा वाटला तो तुम्ही मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर चॅनेलला माझ्या लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे मनापासून धन्यवाद.